स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या खंजिरेमाळा परिसरात असलेल्या श्री सोनपाऊली हनुमान मंदिरात सालाबादप्रमाणे श्री शनी जयंती उत्सव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या पावन स्थळी गेल्या बत्तीस वर्षांपासून हा उत्सव सातत्यानं भक्तिरसात साजरा केला जातोय. श्री शनिदेवांची विशेष पूजा, अभिषेक, आरती आणि प्रसाद वाटप अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या दिवशी करण्यात आलं होतं. शहरातल्या विविध भागातून श्रद्धाळू भक्तांनी उपस्थित राहून शनिदेवांचं दर्शन घेतलं आणि पूजेमध्ये सहभाग घेतला. विशेष म्हणजे गेली तेरा वर्ष या मंदिरात दर शनिवारी सकाळी सात ते आठ या वेळेत श्री शनी महात्म्य वाचन आणि जप हा नियमित उपक्रम सुरू आहे. या उपक्रमात अनेक भक्त सातत्यानं सहभागी होत असून यामुळे अनेकांना आध्यात्मिक समाधान आणि मानसिक शांततेचा अनुभव येतोय. श्री सोनपावली हनुमान मंदिर परिसरात शनिदेवांच्या भक्तांसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. स्वयंसेवकांनी चोख व्यवस्थापन करून भक्तांची सुविधा लक्षात घेतली. मंदिर विश्वस्त आणि आयोजक मंडळानं सर्व श्रद्धाळू भक्तांना दर शनिवारी होणाऱ्या वाचन आणि जप उपक्रमात अधिकाधिक संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन केलंय. तर गुरुवारी सामुदायिक शनी महात्म्य वाचन जप पार पडला. गुरुवारी संध्याकाळी प्राध्यापक सचिन कानेटकर सर यांचं प्रवचन पार पडलं. शुक्रवारी हरिभक्त पारायण प्रथमेश इंदुलकर महाराज यांचं प्रवचन झालं. शनिवारी हरिभक्त बाळासाहेब माने यांचं प्रवचन झालं, तर रविवारी प्राध्यापक ज्ञानेश्वर भोसले सर यांचं प्रवचन पार पडलं. या धार्मिक आणि आध्यात्मिक उपक्रमांमुळे समाजात सकारात्मकता आणि सद्भावना निर्माण होते असं मत अनेक भाविकांनी व्यक्त केलं. दरम्यान यावेळी मंडळाचे सर्व ट्रस्टी, कार्यकारी मंडळ आणि सेवेकऱ्यांनी यासाठी खूप मेहनत घेतली. शिवाय सर्व भक्तगणांनी सहकार्य केलं आणि कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला.